आज खूप दिवसानंतर डॉल केकची ऑर्डर आहे आणि ही जी ऑर्डर आहे ना ती माझ्या मैत्रिणीचीच आहे, तिच्या मुलीच्या बर्थडेचा. तर तिने असं मला सांगितलं होतं की तू छान अशी डॉल बनव, छोटीशीच बनव पण छान बनव. आणि मी तिला विचारलं होतं की फ्लेवर कोणते पाहिजेत, तर ती म्हटली की एक एक झालं की एक लेअर म्हणजे डार्क चॉकलेट, व्हाईट चॉकलेटचा घाल किंवा तुझ्या मनाने कुठलंही फ्लेवर बनव. पहिल्यांदा तर मला सजेशन दिलं होतं तिने की तुझ्याच मनाने फ्लेवर बनव कारण तुला त्यातली आयडिया आहे. पण मला जरी आयडिया असली तरी प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी असते, फ्लेवर्स वेगवेगळे असतात. त्यामुळे मी खूप म्हणजे तिला विचारलं तर मग तिने मग मला तसं सांगितलं की एक ब्लॅक फॉरेस्ट आणि व्हाईट फॉरेस्ट हे दोन्ही फ्लेवर तिला आवडतात आणि बाकी तुझ्या मनाने बनव, नाहीतर मग एक लेअर चॉकलेट डार्कचा आणि एक व्हाईटचा. मग मी तशाच प्रकारे केला. पण पहिला जो लेअर आहे ना तो डार्क चॉकलेटबरोबर स्ट्रॉबेरी क्रश पण मी वापरला आणि दुसऱ्या लेअरमध्ये जी व्हाईट चॉकलेट वापरली आहे ना तर त्याच्याबरोबर मी रोज सिरप पण घातलेलं आहे, कारण माझे भरपूर असे ऑर्डर्स आहेत जे रोज फ्लेवरमध्ये दिले ना तर खूप आवडतात. तर मग म्हटलं की बघूयात ह्यावेळेस तिला ही टेस्ट पण करवावी, बघूयात आवडते की नाही, आणि तिला ते आवडलाही केक. तर अशाच प्रकारे मी एक झालं की एक लेअर अशा करून घेतल्या, काढून घेतल्या. केक बेक करताना फक्त प्रॉब्लेम झाला की लाईट गेली होती, त्यामुळं केक व्यवस्थित असा शिजला नाही. मग मला परत अजून शिजायला ठेवावा लागला. मग कधी कधी अशा गोष्टी होतात थोड्याशा. आणि मेन माहीत नाही का याच्या अगोदर पण मी तिचा मुलीच्या बड्डेचं ऑर्डर घेतला होता ना, त्यावेळेस पण सेम असं झालं होतं की तिचा जेव्हा मी केक घेते त्यावेळेस काही ना काही घडतच असतं आणि तो स्पॉन्ज आहे ना तो व्यवस्थित असा बेक होत नाही. प्रत्येक वेळेस मला खूप असे कष्ट झेलावे लागतात केक बनवताना आणि सेम यावेळेसही तसंच झालं. जसा तसा करून मी बनवला केक, खूप टाईम गेला मला याच्यामध्ये. आणि बाकी तिने सांगितली होती डिझाईन तुझ्याच मनाने बनव. आता माझा खूप वेळ गेलता म्हणून मला काहीच सुचत नव्हतं. मग मी अशा प्रकारचे जे रोजेस आहेत ते काढले आणि पिंक कलरमधून, कारण पिंक कलर मध्ये म्हटली काढ. पहिल्यांदा तर डोरेमॉनचा केक बनवायचा होता, पण परत ती म्हटली की नको डॉल केकच बनव. मग मी म्हटलं ठीक आहे, डोरेमॉनपेक्षा मला इझी जाईल हे. आणि मी अशा प्रकारचे फ्लावर असे बनवले. तर माझं पहिल्यांदा असा विचार होता की फक्त पिंकच नाही, पिंक शेडमध्ये असं पहिला एकदम डार्क, मग नंतर लाईट आणि मग अजून लाईट असं करावं म्हणून. पण जसं की मी सांगितलं की बेक करताना केक खूप असा त्रास झाला, त्यामुळं मी जास्त हेच केलं नाही, लोड केलं नाही. म्हटलं अजून जास्त करत बसले ना परत अजून काहीतरी व्हायचं, कारण मी खरंच माझ्याबरोबर असं झालेलं आहे ना, त्यामुळं मला ही जी केकची ऑर्डर आली ना थोडीशी जरा भीतीच वाटते. <laughs> म्हणून ना मी अशी जास्त रिस्क नको घ्यायला म्हटलं, जसा होईल तसा बनवूयात. मग अशा प्रकारे जी डॉलची पाठीमागून आहे ना, म्हणजे पाठीमागची जी फ्रॉक असते, तर ती मी अशा प्रकारे फ्लावर्समध्ये बनवली आणि मस्त दिसत होती ती. आणि केक पूर्ण झाल्यानंतर तर खूप छान अशी ही डॉल बनलेली आहे. मी व्हाईट चॉकलेट ग्रेट करून ठेवली होती, तर जो पुढचा स्पेस आहे म्हणजे हा, त्याच्यावरती मी म्हटलं लावूयात, पण ती चॉकलेट काय व्यवस्थित लागत नव्हती. तर मग मी तिला नंतर काढून घेतली. मग त्या चॉकलेटवरती असा विचार केला की रोज बनवूयात व्हाईटमध्येच, म्हणजे जी व्हाईट क्रीम आहे ना त्यांनीच, पण ते रोज काय चिटकत नव्हते म्हणून मला ते चॉकलेट आहे ती काढावी लागली आणि परत मी रोजेस बनवले. जशी की ह्या साईडने पिंक होतं ना, तसंच म्हटलं की मग ती पण असे व्हाईट फ्लावर्स बनवावे, पण ते काय होत होतं की जे पिंक फ्लावर्स आहेत ना त्याच्यामध्ये हे खूप मोठे दिसत होते, मोठे मोठे, म्हणून हा पण म्हणजे हा ही पण जी आयडिया आहे ना ती मी कॅन्सल केली. आणि नंतर मग एकदम सिम्पल पद्धतीने अशा प्रकारे जे डॉट डॉट आहेत ना ते मी त्याच्यावरती काढले आणि सगळीकडून असंच काढलं. मी एका म्हणजे एका फोटोमध्ये बघितलं होतं की ही ज हा जो स्पेस आहे ना पुढचा, तर तिथं व्हाईट चॉकलेट टाकल्यानंतर छान दिसतं, म्हणून माझी पहिल्यांदा ती तशीच आयडिया होती, म्हणून मी चॉकलेट आहे ती पण छान ग्रेट करून ठेवली होती, पण ती व्यवस्थितच दिसत नव्हतं, म्हणून मग मला अशा प्रकारे ही काढावी लागली. तर मस्त दिसायला लागली. परत अजून डोक्यामध्ये आयडिया येत होत्या की वेगवेगळे कलरफुल प्री स्प्रिंकल्स टाकू की नको, टाकू की नको, पण मी ते कॅन्सल केलं. जे पाठीमागच्या भरणीमध्ये दिसत आहेत ना ते स्प्रिंकल्स मला वरती टाकायचे होते थोडेसे, तर ते मी म्हणजे आयडिया फ्लॉप, <laughs> ती पण फ्लॉप म्हटलं नको होईलच, म्हणून मी अशा प्रकारे हे छोटे जे आहेत तर ते अशा प्रकारे पर्ल्स लावून घेतले इथं, तर तेही छान दिसत होते मस्त, म्हणून ते जे कलरफुल स्प्रिंकल्स आहेत त्याचा मी म्हणजे त्या त्याला मी स्किप केलं आणि मस्त अशी डॉल तयार झाली. डॉल ही लवकरच तयार झाली असती, पण जसं की मी सांगितलं लाईटने धोका दिली आणि हिच्या केकला काही ना काही असं होतच असतं. मी लिटरली सांगते तुम्हाला की तीन चार वेळा केक मी बेक केला तरीही तो शिजतच नव्हता, माहीत नाही का. आणि <clears throat> वरती जी आहे ना तर ती मी एकदम छोट्या नोझलनी अशा प्रकारे डॉलचा ड्रेस छान असा बनवून घेतला. आता मला याच्यावरती नाव लिहायचं होतं, तर तिच्या मुलीचं नाव आहे खुशी, तर ते कुठं लिहावं ते समजतच नव्हतं. मग नंतर मी विचार केला की पाठीमागं फक्त के लिहूयात, बघूयात समजतंय की नाही त्यांना. मग बाकी तर काय मी वरतीच बॉक्सवरती लिहून दिलं होतं, कारण इथं तर कुठं म्हणजे लिहिण्यासारखं नव्हतं. तर कधी कधी अशा गोष्टी पण ह्या कराव्या लागतात. आणि मस्त अशी डॉल मी तयार केली, मला तर खूप आवडली, एकदम छान अशी झाली होती आणि फ्लेवर तर ऑफकोर्स छान आहेतच म्हणजे. आणि खूप दिवसानंतर बनवते ही डॉल, तर अशी मस्त डॉल तयार झाली आहे आणि खूप छान वाटलं नंतर मला. फक्त जे काम आहे ते थोडंसं जास्तच पडलं आणि त्याच्या अगोदर मी बेक केले होते घरी पण कपकेक्स वगैरे आणि मला खूप सारी कामं होती. त्याचबरोबर केकची क्रीम वगैरे नव्हती, ती बाहेर जाऊन आणावी लागली. म्हणजे खूप म्हणजे खूप धावपळ झाली आणि त्यातनं त्या स्पॉन्जने आहे तो धोका दिला. हे बघा, हे अशा प्रकारचं केक काढलंय मी. मग म्हटलं की बघूयात तिला समजतंय की नाही. आणि मस्त अशी डॉल तयार झाली आहे. तर ही डॉल तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत बाय.